आज एकोणीस फेब्रुवारी, हिंदवी स्वराज्याच्या स्वप्नाला साकार करणारा युगपुरुषाचा जन्मदिवस. आज आपण साजरी करत आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे शहाण्णवावी जयंती.
इसवी सोळाशे तीस मध्ये शिवनेरी किल्ला येथे जन्मलेल्या या बालकाने पुढे संपूर्ण जगाला शौर्य, धैर्य आणि न्यायनिष्ठेचा नवा आदर्श दिला. आई राजमाता जिजाऊ यांच्या संस्कारातून आणि दादोजी कोंडदेवांच्या मार्गदर्शनातून घडलेला हा शिवबा अन्यायाविरुद्ध उभा राहिला आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवले. मुघल आणि आदिलशाही सत्तेच्या सावटाखाली असलेल्या महाराष्ट्रात एका तरुणाने स्वराज्याचा ध्वज उंचावला. प्रतापगडावर अफजलखानाचा पराभव, पन्हाळगडातून सुटका, सिंहगडावरचा पराक्रम, प्रत्येक घटना म्हणजे धैर्य आणि बुद्धिमत्तेची गाथा. सोळाशे चौऱ्याहत्तर साली रायगडवर झालेला राज्याभिषेक हा फक्त एका राजाचा नाही, तर जनतेच्या स्वराज्याचा विजय होता. तो राजा होता जनतेचा, धर्म, जात, पात पलीकडे सर्वांना समान न्याय देणारा.
जयंतीनिमित्त आपण फक्त मिरवणूक काढू नये, तर त्यांच्या विचारांचा वारसा जपूयात. स्वाभिमान, शिस्त आणि राष्ट्रप्रेम आपल्या कृतीतनं जपूयात. छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवाजी.